हाय कर. चला तर मग आपण आज जाऊया पोस्ट ऑफिसला क्रिशिकाचा सुकन्या योजनेचा हप्ता भरायला. चल क्रिशिका. नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांना परत व्हिडिओ बनवत आहे क्रिशिकाचा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे बंध आपुलकीचे. क्रिशिकाला मंदिर दिसले, ती पाया पडतीये. काय क्रिशिका? देव बाप्पा. चल, आपल्याला उशीर होतोय, चल. ती मुलीच्या भविष्याची काळजी तिच्या वडिलांना आईला असते ना, तशी शा शासनाला सुद्धा आहेच. म्हणून त्यांनी ही योजना चालू केलेली आहे. बरेच वर्ष झाले ते थेंबे थेंबे तळे साचे, तसं आपल्याला ही गुंतवणूक भविष्यात उपयोगी पडेल. तुम्ही पण भरता का सुकन्या योजनेचा हप्ता? नक्की सांगा. दहा ते पंधरा मिनटं चालण्यासाठी मला कम्प्लिटली वीस मिनटं लागले आहे क्रिशिकामुळे, कारण क्रिशिका खूप हळूहळू चालत होती. क्रिशू, आता आपण पोहोचूयाच पोस्ट ऑफिसजवळ. दाखवते मी तुम्हाला, हे फुल मार्केट आहे. चला तर मग आलेलो आहे आपण आता पोस्ट ऑफिसच्या जवळ. चल क्रिशिका. पहा, क्रिशिका नुसती पळतच सुटते, कारण क्रिशिकाला माहिती आहे आपण कुठे आलोय. हे पहा, तर मी मॅडमकडून पैसे भरायची स्लिप घेतली आहे. आता ही स्लिप मी भरती. क्रिशिका मस्ती करत आहे खूप. मी अशी स्लिप असते, इथे अकाउंट नंबर, दिनांक, इथे आपण किती रक्कम भरणार आहे ती टाकणार आहे, सिग्नेचर. तर अशी ही स्लिप मी आता भरून तयार करते. चला तर मग अशा प्रकारे मी स्लिप भरली. आता पैसे भरण्यासाठी थांबते. क्रिशू नमस्कार कर.